नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, अखंड महाराष्ट्राचे लाडके दोन नंदी, घोटकरांचा छोटा सर्जा आणि बिंदोडचा बादशाह मथुर नक्की कोणत्या मैदानात दिसेल? तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहितीच आहे, मथुर गणपतीसाठी मथुर आणि घोटकरांचा सर्जा दोन्ही नंदी मुंबईला गेले आहेत आणि अनंत चतुर्थी आहे सहा तारखेला. तर सात तारखेच्या सात तारखेपर्यंत आपले दोन्हीसुद्धा नंदी कोणत्याच मैदानात दिसणार नाहीत. त्याच्यानंतरच हे नंदी घाटावरती येतील. तर सात तारखेला एक काझडचं मैदान, तर या मैदानात आपला घोटकरांचा छोटा सर्जा, अखंड महाराष्ट्रामध्ये घोटकरांचा रॉकेट म्हणून ज्याची ओळख, असा घोटकरांचा सर्जा आपला दिसेल. परंतु मित्रांनो, मथुर कधी दिसेल? तर मित्रांनो, दहा तारखेला सुद्धा भव्य दिव्य ओपनचं मैदान आहे, त्या मैदानात आपला मथुर नक्की दिसेल. मी उद्या आडवलीला सुद्धा जाणार आहे. मथुर जर मुंबईमध्ये असेल तर मथुरबद्दल चांगली अपडेट तुम्हाला देईल. आणि राहुलदांच्या घरी जर गणपतीच्या दर्शनासाठी गेलो तर मित्रांनो, एक चांगलेच अपडेट उद्या तुमच्यापर्यंत पोहोचवेन. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, मथुर आपल्याला सात तारखेच्या नंतरच दिसेल. दहा तारखेच्या मैदानात आपला मथुर दिसू शकतो. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.